नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आपल्यासमोर डेलिगेट औषधाचा विजयाचा जल्लोष साजरा करतो आहे. मी Milind Krishna Patil, राहणार खरचाणे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझ्याकडे वीस एकर क्षेत्र असून मी बऱ्याच वर्षापासून मका पीक करतो. मका पीक घेत असताना मला मागील चार पाच वर्षापासून लष्करी अळी अळीच्या प्रादुर्भावाने पूर्णपणे त्रस्त होतो. अनेक प्रकारच्या औषधींची मी फवारणी केली, परंतु मला कंट्रोलिंग मिळत नव्हते. मला अनेक कंपन्यांची औषधं वापरून देखील मक्याला बऱ्यापैकी रिझल्ट मिळत नव्हते. चारा खराब होत होता, गुरं चारा खात नव्हते. त्यानंतर मी ॲग्रोवनला डेलिगेट औषधाबद्दल वाचलं आणि त्याची माहिती घेतली. ते ग्रीन लेबल औषध असल्याकारणाने त्याचे रेसिड्यू येत नाही, म्हणून मी यावर्षी मक्यावर डेलिगेटचा वापर करण्याचा निश्चय केला. आणि मी पेरणीच्या वेळेस पेरणीनंतर पंधरा दिवसांनी एकरी शंभर मिलीप्रमाणे डेलिगेटचा स्प्रे घेतला आणि त्यानंतर मक्याची समाधानकारक वाढ दिसली. पीक अतिशय निरोगी वाटलं आणि पुन्हा पंधरा दिवसांनी मी एकरी शंभर मिलीप्रमाणे डेलिगेटचा पुन्हा स्प्रे घेतला तर पा पिकाची वाढ झपाट्याने झाली. पान पूर्णपणे मोठ्या आकाराचं आलं आणि पीक समाधानकारक वाढत होतं. मला डेलिगेटमुळे खात्री झाली आहे की एक ते दीड क्विंटल मला निश्चितप्रमाणे उत्पादन वाढवून मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की हे ग्रीन लेबल प्रॉडक्ट असल्याने पर्यावरणपूरक, जनावरांना सुरक्षित, मानवाला सुरक्षित आणि फवारणाऱ्याला अपायकारक नाही. त्यामुळे डेलिगेट औषध हे अतिशय सुंदर औषध आहे. जय जवान, जय किसान. धन्यवाद.